मित्रांनो, दापोलीच्या इथं हरणे बंदरहून अंजिरले बीचकडे जाताना मध्ये रस्त्यामध्ये आहे ना एक ram mandir नाही का, म्हणजे ram mandir आहे तिथं. तर आपण जाता जाता एक मस्त तिथं देवदर्शन करून जाऊ. तुम्हाला दाखवतो मी मंदिर, एकदम असं सुंदर असं समुद्राच्या किनारी मंदिर आहे नाही का. तर मस्त दिसतंय. आता थोड्या वेळात जाईल मंदिरात, तर मी तुम्हाला दाखवतो ते मंदिर नाही का. मित्रांनो इकडे बघू शकता, हे गाडीला इथं त्या ऑटोच्या तिथं जानकी, हा घे पाच पंढरी इथंच लाव टाक समोर. श्रीराम जानकी. तर जाऊ बाहेर. हे असं सुंदर असं shri ram mandir या ठिकाणी. चप्पल मला वाटते आतमध्ये काढू शकतो आपण. मन सभा मंडप बघू शकता तुम्ही, माग समुद्र आणि समोर श्रीरामाचं मंदिर नाही का, सुंदर असं मंदिर आहे. ते जर हातामध्ये
तसं हे या प्रकारे shri ram mandir आलेलं आहे. आपण मंदिराचे दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. तसे हे काही पोरं आहेत सायकलवर खेळतात. हे हे आपलं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तसं हे मंदिरासाठी आपण आलेलो आहे. श्रीरामाचं मंदिर आहे. हा, हे मंदिर आहे श्रीराम, हे हरणे बीच पासून लांब आलेलं आहे. तसे हे आमचा एक नवीन मित्र ॲड झालेला आहे आम्हाला. हे मंदिर परिसर खूप सुंदर आहे. हा असा एक आमचा नवीन मित्र ॲड झालेला आहे, अर्णव. हाय. आणि ही आमची दीदी.
मी विशाल दादांना
हा बोल.
कड्यावरच्या गणपतीला भेटलेलो.
हां,
आता आम्ही सुवर्णदुर्गाला जातो आहोत.
अच्छा.
आहे का ना?
हाय कर की दीदी. हाय, आलो मी, आलो एक दोन. <laughs> जय श्रीराम. तसं आहे आपण मंदिरात, जय श्रीराम. तसं या मंदिरात आपण एंट्री केलेली आहे. हे खूप सुंदर मंदिर आहे इथं. हा मंदिराचा आतला हा भाग आहे जो पी ओ पी मध्ये केलेला आहे.
नाही
पी ओ पीच आहे.
नाही, दगडात कोरलेले आहे ना.
तसा हा मंदिर, हा मंदिराचा दरवाजा हा लाकडीमध्ये आहे आणि याला खूप सुंदर केलेला आहे. हे मंदिर हे खूप सुंदर आहे. आतमध्ये हे संगमरवरच्या दगडामध्ये हे बनवलेली मूर्ती आहे. हे बाहेरचं जे आहे लाकडीमध्ये बनवलेलं आहे. तसा हा परिसर आहे. ह्या मंदिराची हे अवती आम्ही फिरत आहोत आता. आपण ह्या मंदिराला आलेलो आहे. हे मंदिराचा परिसर खूप सुंदर परिसर आहे हा. या मंदिराचे अक्का काम जे केलेलं आहे या दगडांमध्ये केलेलं आहे. खूप सुंदर दगड आणि काम केलेलं आहे. हा तसा हा आहे तिचा. हा आपण जो समोर तो नदीमध्ये किल्ला बघत आहे, आपण थोड्या वेळात आपण इकडं ह्या किल्ल्यावरती जाणार आहे. हा समुद्र किनाऱ्याच्या मध्ये पाण्याच्या मध्ये आहे हा किल्ला. आपण इकडं जाणार आहे थोड्या वेळात. या मंदिराचं काम खूप सुंदर केलेलं आहे यांनी. तसा हा मंदिराचा आपण पूर्ण हे फिरतोय. हा व्ह्यू आहे असं ह्या इकडचा कोकण पट्ट्यातला. हा इकडं तो एक बसलेला आहे.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा ना, इकडं किल्ल्या म्हणजे किनाऱ्याच्या शेजारी.
अर्णवकडे ते अर्णव पण बोलतो भारी.
अर्णव बोलतो भारी.
हा बोलतो ना.
बरं तुला शूट करतो. कुठं आला बाळा तू?
आम्ही आता मंदिरात आलो आणि आता आम्ही अ, सुवर्णदुर्गला चाललो.
अच्छा, कुठलं कुठलं मंदिर आहे? श्रीरामाचं मंदिर मंदिर आहे. आपण काय करू, तिकडे गेलो ना ते त्याच्या अंगावर लावू आणि त्याला लावू कॅमेरा आणि चल म्हणा नाही का.
हा आणि हा, त्याला करू तसं.
मोठ्याने म्हण जय श्रीराम, जय आवाज.
हा,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए पोरांनो, जोरात ओरडायचं जय श्रीराम. हा, जोरात ओरडायचं जय श्रीराम. हा, वन टू थ्री, जय श्रीराम.
काका, ही व्हिडिओ युट्यूबवर टाक.
हा, विशाल शिंदे ऑफिशियल चेक कर.
कोणत्या चॅनलवर?
काय ऑफिशियल इंग्लिशमध्ये टाक युट्यूबवर.
विशाल शिंदे.
काय आता द्या आम्हाला जेवणासाठी काय वारकरी पंढरपुरातली माणसं आहे.
हे दे रे काहीतरी.
द्या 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 द्या.
जेवणासाठी आम्हाला काय द्या दक्षिणा जेवणासाठी.
हे स्वप्न, एक दहा वीस रुपये असेल तर दे रे त्यांना.
वारकरी माणसं आहे.
मित्रांनो, हे मस्त असं श्रीरामाचं मंदिर आहे, ते बघू शकता तुम्ही. तर आपण आता पुढं हरणे बंदरकडे चाललेलो आहे, तर पुढे जाऊ आपण. राम के नाम का shri ram mandir.